हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर हा परिसर बघितल्यानंतर सगळेच ओळखतात. तर हा आहे वाशिम जिल्ह्यामधील नवोदय विद्यालयाचा परिसर. आणि हे जे दगडांचं बांधकाम आहे, तर हे दगडं पूर्ण माझ्या आयुष्याचा इतिहास तुम्हाला सांगतील आता इथून समोर. तर ही जे दिसत आहे तर हा मेसचा परिसर आहे. तर इथेच माझं बालपणसुद्धा गेलेलं आहे आणि इथेच माझं लग्नसुद्धा झालेलं आहे. तर आता हे जे हा रस्ता दिसतो, तर हा संपूर्ण परिसरामध्ये तिकडे ग्राउंडवर जाण्याचा रस्ता आहे हा. तर खूप सुंदर असं निसर्गरम्य परिसर आहे वाशिम नवोदय विद्यालयाचं. आणि हे जे DP दिसत आहे, इथे माझं लग्न लागलेलं आहे. तर माझी खूप मोठी व्यथा आहे इथे. म्हणजे माझा जीवन परिचय पूर्ण इथेच झालेला आहे. कारण मला माझ्या भावाने लहानपण सातवीपासूनच मला सोबत आणलं होतं. कारण वडील गेल्यानंतर आमचा सांभाळ माझ्या भावानेच केलेला आहे. तर खूप म्हणजे ही माझ्या जीवनातली व्यथा सांगताना अक्षरशः माझं मन असं भरून येत आहे की माझं जीवन पूर्ण इथे गेलेलं आहे. आणि हा निसर्गरम्य असा परिसर सोडताना मला खूप मन दाटून येत आहे माझं. तर हा आहे नवोदय विद्यालयाचा परिसर. तर हे आहे इथलं अरावली हाऊस आणि ह्या हाऊसचे मास्टर होते माझे दादा. तर जसं लोखंडाला आकार देण्याचं काम हा लोहार करत असतो, तसंच आमच्या आयुष्याला, माझ्या भावाच्या आणि माझ्या आयुष्याला आकार देण्याचं काम माझ्या भावाने केलेलं आहे. तर अक्षरशः खूप मन दाटून येत आहे माझं. कारण हा परिसर आहे, इथे माझा लग्नाचा मंडप होता आणि लग्न लावायची वेळ झाली आणि लगेच मधात कोणीतरी फटाका फोडला आणि माझा लग्नाचा मंडप पूर्ण जळून गेला. माझ्या भावाचं स्वप्न होतं की माझ्या वडिलांची जागा, म्हणजे जे माझ्या वडिलांचं कार्य आहे ते मी पूर्ण करणार आहे माझ्या बहिणीचं लग्न. कारण सांभाळ तर माझ्या भावानेच केला, तर लग्नसुद्धा खूप छान प्रकारे केलं त्यांनी, पण कोणाची तरी नजर लागली आणि मंडप जळून गेला. तर हा आहे आतला. तर हे आहे आमच्या क्वार्टरमधले सर्व झाडं वगैरे आणि मी इथे घातलेले आहेत व 25 ते 27 वर्ष घातलेले आहे मी इथे. तर बघा, खूप सुंदर, म्हणजे माझ्या वहिनीसुद्धा खूप चांगल्या आहेत आणि त्यांना झाडांचा खूप शौक आहे, म्हणजे खूप आवड आहे झाडांची. आणि हा आंबा जो आहे हा मीच लावलेला आहे. तर बघा, याला आंबेसुद्धा येत होते आणि हे पेरूचं झाड, एवढे पेरू येत होते याला. तर वयाचे 27 वर्ष मी तिथे घातलेले आहेत, म्हणजे विचार करा तुम्ही. आणि जेव्हा सोडून जाण्याची वेळ येते तेव्हा मन काय म्हणत असेल. तर इथले एक एक झाडाची आठवण, एकेका भिंतीची आठवण, एकेका म्हणजे इथे आपण हे करत होतो, इथे आपण ते करत होतो. असं माझं संपूर्ण जीवन तिथे, संपूर्ण नाही म्हणता येत, पण माझे वयाचे 25 वर्ष तिथे गेलेले आहेत. तर आता त्यांना म्हणजे जायचं होतं क्वार्टर सोडून, त्याच्यामुळं हा सगळा पसारा असा अस्तव्यस्त होता पडलेला. कारण माझ्या दादांची बदली झालेली होती, व्हाईस प्रिन्सिपल झालेत ते, तर मग ते अगोदरच गेले होते. आणि बघा, हा आहे माझा भाचा, तर हा सुद्धा शूटिंग काढत आहे, कारण इथे खूप साऱ्या त्याचंसुद्धा बालपण गेलेलं आहे आणि खूप साऱ्या आठवणी आहेत आमच्या इथे. तर बघा, आता हे क्वार्टर म्हणजे मला असं बघतानाच असं मन भरून येतं आहे माझं, कारण माझी प्रत्येक आठवण ते तिथे गेलेली आहे. माझं बालपण, माझं लग्न, माझ्या डिलिव्हऱ्या आणि माझा प्रत्येक सण वार आणि मला जेव्हा आठवण येईल माहेराची तेव्हा मी तिथे गेलेली आहे. आणि हे आहे किचन. तर हा नवोदय विद्यालयाचा परिसर म्हणजे असं एकदम खूप छान आहे. आणि जे पण माझे व्हिडिओ बघतील तर त्यांनी हा जर परिसर बघितलेला असेल तर ते नक्कीच म्हणजे भावूक होतील मी जे सांगत आहेत. कारण माझ्या दादांचा, SG Pawar sir, माझे दादा यांचा स्वभाव खूप मनमिळाऊ आहे. आणि हा आहे, ही बेडरूम होती, हा हॉल होता. आणि काय सांगावं तुम्हाला, म्हणजे अक्षरशः मला असं आठवण जरी काढली तरी माझं हृदय भरून येते. तर मग आता तुम्हीच बघा, कारण माझ्या भावाने, माझ्या वहिनीने माझा सांभाळ एका मुलीपेक्षा जास्त मुलीसारखाच केलेला आहे. तर ते माझे भाऊ वहिनी नसून ते माझे आईवडीलच झाले. आणि आईवडिलांनी फक्त जन्म दिला, पण माझ्या सांभाळ आणि मला जे संस्कार दिलेत ते माझ्या याच दादा आणि वहिनीने दिलेले आहेत. तर ही होती माझी बेडरूम, म्हणजे माझे बाळंतपण वगैरे सगळे इथेच झाले, याच बेडरूममध्ये झाले. आणि खूप खूप आठवणी आहेत, कारण हे बाबासाहेबांचा फोटो, तर हा खूप जुना फोटो आहे बाबासाहेबांचा. आणि त्यांना जायचं होतं, हे सर्व सामान काढायचं होतं, त्यामुळं मग असं थोडासा पसारा इकडे तिकडे अस्तव्यस्त पडलेला आहे, कारण सामान काढायचंच होतं. तर जेव्हा त्यांचा सत्कार समारंभ झाला तर तेव्हा अक्षरशः म्हणजे मला शब्द नव्हते बोलायला. तर मलासुद्धा पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत केलं. तर माझं मन एवढं भरून आलेलं होतं की सगळ्यांना बघून वाटत होतं की माझ्यासाठी माझ्या दादांनी काय केलेलं आहे. तर माझा दादा म्हणजे माझ्यासाठी देव आहे. जे वहिनी आणि दादा माझे खरंच माझ्यासाठी देव आहेत. त्यांनी जर मला इथे आणलं नसतं, खेड्यातून एवढं शिकवलं नसतं, माझ्यावर चांगले संस्कार केले नसते.